और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
साडेचार वर्षांच्या चिमुकलीचा साप चावल्यानं मृत्यू झाला होता. याचवेळी त्या सापानं या मुलीच्या मावशीला देखील दंश केला होता. तिच्यावर देखील उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असताना सोमवारी रात्री तिचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर संताप व्यक्त करत मृतांच्या नातेवाईकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन करत ठिय्या मांडला. या प्रकरणी दोषी डॉक्टर आणि अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. मुख्य आरोग्य अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. डोंबिवलीतील आजदे गावात राहणारे विकी भोईर यांची पत्नी आणि मुलगी प्रणवी यांच्या माहेरी खंबाळपाडा येथे गेल्या होत्या. माहेरी गेल्यानंतर रात्रीच्या वेळी प्राणवी तिची मावशी श्रुतीजवळ झोपली होती. ती अचानक जोरजोरात रडू लागली. त्या आवाजाने तिच्या मावशीची झोप उडाली. रडत असलेल्या प्राणवीला तिने तिच्या आईकडे दिलं, पण प्राणवीचं रडणं थांबतच नव्हतं. थोड्याच वेळात सापाने तिच्या मावशीलाही चावलं. नंतर लक्षात आलं की प्राणवीला देखील सापानेच चावलं असेल. घरच्यांना माहिती मिळताच त्यांनी प्राणवी आणि तिच्या मावशीला केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात उपचारासाठी नेलं. डॉक्टरांनी सुरुवातीला दोघांचीही तब्येत व्यवस्थित असल्याचं सांगितलं. मात्र एका तासाच्या उपचारानंतर प्राणवीची तब्येत अचानक बिघडली. परिस्थिती गंभीर झाल्याचं पाहून कुटुंबियांनी तिला पुढील उपचारासाठी दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेतला. पण दुर्दैवानं तिला रुग्णालयातून हलवण्यापूर्वीच शास्त्रीनगर रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच तिने अखेरचा श्वास घेतला. मुलीची मावशी श्रुतीवर मात्र एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. श्रुतीचं पुढील महिन्यात लग्न होतं, त्याची तयारी देखील सुरू होती. मात्र या घटनेनंतर आनंदी असणाऱ्या घरात दुःखाचं सावट पसरलंय. साप चावल्यावर केडीएमसीच्या रुग्णालयात योग्य उपचार मिळत नाहीत आणि पर्यायी व्यवस्था उपलब्ध नसल्यामुळेच आपल्या मुलीचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर संतप्त झालेल्या मयत मुलीच्या कुटुंबियांनी व नागरिकांनी शास्त्रीनगर रुग्णालयात प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. नातेवाईक सत्यवान म्हात्रे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे डोंबिवली शहर अध्यक्ष भालचंद्र पाटील आदींनी थेट मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ला यांच्या दालनात ठिय्या आंदोलन सुरू केलं आणि उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्याला जाब विचारत धारेवर धरलं.
आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधा साधारण साधारण उपचार म्हणजे सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आहेत. आज तुम्ही बघू शकता, शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर एम आर आयच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत, व्हेंटिलेटर उपलब्ध नाहीत. कोट्यावधी रुपये ते खर्च करून सातशे पाचशे कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागर नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे.
कॅन्सर झालाय, कॅन्सर.
कोणालाही घेणे देणे पडलेलं नाही. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही, एम आर आय मशीन उपलब्ध केलं नाही, तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळं ठोकू, महानगरपालिकेला टाळं ठोकू. ही आपल्या मार्फत आम्ही त्यांना एक चेतावणी देतोय. धन्यवाद.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दोषी असतील, या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावायचं, साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवल उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाची मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाहीये. तीन हजार चारशे करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातलं दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
दिनांक अठ्ठावीस नऊ रोजी आपल्याकडे साडेपाच वाजता शास्त्रीनगर रुग्णालय येथे दोन रुग्ण सर्पदंशा उपचारासाठी आणण्यात आले होते. त्यातले एकीचं वय चार वर्ष होतं आणि एकीचं वय चोवीस होतं. दोघांचे नातेवाईकांना नातेवाईक घेऊन आले आणि त्यांनी त्यांना सर्पदंशाचं माहिती दिली. तर त्यावेळेला त्यांच्यावर ताबडतोब तिथल्या डॉक्टरांनी उपचार चालू केले आणि आपल्याकडे इंजेक्शन ए एस व्ही जे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे, त्याच्यामुळे त्यांना दोघींनाही दहा दहा वायल चालू करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक वाटल्यामुळे त्यांना ताबडतोब ठाणा सिव्हिल येथे शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं संदर्भित करण्यात आलं. आपल्याकडनं योग्य ते उपचार वेळेवर देण्यात आले आहेत.
आज त्यांनी आंदोलन केलं मॅडम, त्यांना काय लेखी पत्र तुम्ही दिले, काय?
आंदोलनाकर्ते ज्यांनी आम्हाला लेखी तक्रार दिली आहे की योग्य ते उपचार मिळाले नाहीत आणि ॲम्ब्युलन्स मिळायला पण उशीर झाला असं त्यांच्या तक्रारीत त्यांनी म्हटलंय. तर त्या दृष्टीने आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि संबंधित जर कोणी दोषी आढळलं तर आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन आम्ही दिलंय त्यांना लेखी.
मॅडम, पेशंटला दुसऱ्या हॉस्पिटलला का शिफ्ट करण्यात?
आपल्याकडे एस व्ही इंजेक्शन उपलब्ध आहे, ते ताबडतोब दिलं, पण ज्या वेळेला काही वेळ किंवा अशी जर गरज पडली रुग्णाला तर त्याच्यासाठी आपण त्यांना संदर्भित केलं आहे.
हॉस्पिटलला व्हेंटिलेटर नाही आहे.
हॉस्पिटलला आता I C यूची सुविधा उपलब्ध नाही.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.